शेतकऱ्यांना पिकविम्याचे पैसे जानेवारीत मिळणार, कृषिमंत्री dhanjay munde यांचे निर्देश. अखेर थोडा उशिरा का होईना पण पिकविमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार हे निश्चित. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार व कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार पहा. पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे व्याजासह येत्या 3 जानेवारीपूर्वी अदा करावेत, असे निर्देश कृषिमंत्री dhanjay munde यांनी गुरुवारी दिले. रायगड जिल्ह्यातील तळा महसूल मंडळातील 7500 शेतकऱ्यांनी पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजनेत सहभाग घेतला होता. त्यापैकी 3500 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम अदा करण्यात आली आहे. मात्र महसुली मंडळाच्या विभाजनाच्या तांत्रिक मुद्द्यावरून भारतीय कृषी विमा कंपनीने 2940 शेतकऱ्यांची 9 कोटी रुपये नुकसान भरपाईची रक्कम अदा केलेली नाही. यासंदर्भात महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या पुढाकाराने गुरुवारी मंत्रालयात मुंडे यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीत मुंडे यांनी पैसे अदा करण्याबाबत विमा कंपन्यांना सूचना केली. या बैठकीला अनिकेत तटकरे, कृषी आयुक्त प्रवीण गेडाम दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे सहभागी झाले. तसेच भारतीय कृषी पीक विमा कंपनीचे विभागीय व्यवस्थापक M. S. Sawant, कृषी अधिकारी उपस्थित होते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.